बहुतेक श्वासोच्छवासाच्या समस्या फुफ्फुसांच्या आजारामुळे होतात आणि शरीराला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळवण्यापासून रोखू शकतात. याच्या काही उदाहरणांमध्ये दमा, emphysema, chronic bronchitis, influenza, pneumonia, pulmonary fibrosis, फुफ्फुसांचा कर्करोग आणि बरेच काही आजार समाविष्ट असतात. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जर तुमचे फुफ्फुस हे खराब झाले तर त्यांना स्वच्छ करता येतं का? तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. औषधी आणि गोळ्या यांच्याशिवाय तुमच्या फुफ्फुसांचं आरोग्य सुधारण्याचा एक मार्ग आहे. फुफ्फुस हे स्वतः स्वच्छ होणारा अवयव आहे, जे प्रदूषणाच्या संपर्कात आल्यानंतर स्वतःला फिल्टर करून घेतं. तुम्हाला फुफ्फुस निरोगी ठेवायचे असतील तर सिगारेटचा धूर, व्हेपिंग आणि वायू प्रदूषण यासारख्या हानिकारक विषारी पदार्थांपासून स्वतःला तुम्हाला दूर ठेवावं लागणार आहे. तसेच नियमित व्यायाम करणं आणि चांगलं खाणं देखील महत्त्वाचं ठरतं. फुफ्फुसांच्या आरोग्यासाठी या काही सोप्या टिप्स आहेत, त्या आपण पाहूया. फुफ्फुसांचं नुकसान कमी करण्यासाठी आणि त्यांना बरं करण्यासाठी धूम्रपान सोडणं ही एक प्रभावी गोष्ट आहे. यामध्ये ई सिगारेट सारख्या इतर तंबाखूजन्य उत्पादनांचा त्याग करायला हवा. तुम्ही 3 दिवस धूम्रपान केलं किंवा वेप करत असाल तर तुमचे फुफ्फुस रिकव्हर होण्यासाठी 30 वर्ष लागण्याची शक्यता आहे. धूम्रपान सोडणं ही फुफ्फुसांच्या निरोगतेसाठी पहिली पायरी आहे. घरातील हवा स्वच्छ ठेवणं देखील महत्वाचं आहे. मेणबत्त्या, फायरप्लेस आणि नैसर्गिक वायूद्वारे कीटकनाशक पळवणे, मच्छर कॉइल्स तुमच्या घरात जाळू नका. व्हॅक्यूम क्लीनरने व्हॅक्यूम करून तुमच्या घरात धूळ निर्माण करू नका. आपण श्वास घेत असलेल्या हवेची गुणवत्ता हा देखील महत्वाचा विषय. आपल्या फुफ्फुसांच्या आरोग्यासाठी हा एक मोठा घटक आहे. तुमचे फुफ्फुस निरोगी ठेवण्यासाठी हानिकारक प्रदूषणांबद्दल जागरूक असणं गरजेचं आहे आणि शक्य असल्यास ते टाळणं देखील महत्वाचं आहे. तुम्ही airnow.gov वरील ऑनलाईन टूल वापरून तुमची स्थानिक हवा गुणवत्ता निर्देशांक तपासू शकता. जर AQI मूल्य जास्त असेल तर हवेत प्रदूषण जास्त असतं आणि लोकांच्या आरोग्याची आणि आरोग्यासंबंधी अनेक गोष्टींची चिंता यामुळे वाढू शकते. तुमच्या आहारात बदल केल्याने तुमच्या फुफ्फुसांच्या आरोग्याला फायदा होऊ शकतो. विशेषतः जर तुम्ही एखाद्या दीर्घकालीन आजाराने ग्रस्त असाल तर अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थ म्हणजेच उदाहरणार्थ भाज्या, बेरी आणि बीन्स आणि विविध जीवनसत्व आणि पोषक तत्वांनी युक्त आहार घेतल्याने तुमचं मन आणि शरीर दोन्हीही निरोगी राहील. नियमित व्यायाम हा निरोगी जीवनशैलीचा एक भाग आहे. जरी तुम्हाला दीर्घकालीन फुफ्फुसांचा आजार असला तरीही योग्य प्रमाणात हालचालींचे अनेक फायदे आहेत.
ज्यामध्ये तुमच्या फुफ्फुसांची नैसर्गिक आणि निरोगी होण्याची क्षमता असते. तुमच्या व्यायामाची दिनचर्यात बदल करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घ्यायला हवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.